मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पा संबंधित काही प्रश्न आणि त्याची उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, गणपतीला कोणत्या फळांचा नैवेद्य अर्पण करणे शुभ मानले जाते? पर्याय 1 नारळ, 2 सफरचंद, 3 केळी, 4 द्राक्षे. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 नारळ. प्रश्न क्रमांक 2, गणपतीचे लाडू कशाचे प्रतीक आहे? पर्याय 1 संपत्ती, 2 बुद्धी, 3 ज्ञान, 4 प्रेम. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 संपत्ती. प्रश्न क्रमांक 3, गणपतीच्या पूजेतील कोणते पान अत्यंत महत्त्वाचे आहे? पर्याय 1 तुळशी, 2 बेल, 3 दुर्वा, 4 आंबा. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 दुर्वा. प्रश्न क्रमांक 4, गणपती बाप्पाचे किती रूपे आहेत? पर्याय 1 2 2 8 3 12 4 10. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 8. प्रश्न क्रमांक 5, गणपतीला कोणता रंग सर्वात प्रिय आहे? पर्याय 1 लाल, 2 पांढरा, 3 हिरवा, 4 निळा. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 लाल. प्रश्न क्रमांक 6, गणपतीची पूजा करण्यापूर्वी कोणत्या देवतेची पूजा केली जाते? पर्याय 1 शिव, 2 पार्वती, 3 सरस्वती, 4 कलश. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 कलश. प्रश्न क्रमांक 7, गणपती बाप्पाच्या कोणत्या भागामुळे त्यांना विघ्नहर्ता म्हटले जाते? पर्याय 1 मोठे कान, 2 मोठे पाय, 3 मोठे पोट, 4 एक दात. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मोठे कान. प्रश्न क्रमांक 8, गणपती बाप्पाचे मोठे पोट काय दर्शविते? पर्याय 1 शांतता, 2 ऐश्वर्य, 3 सर्व काही स्वीकारण्याची क्षमता, 4 क्रोध.
या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सर्व काही स्वीकारण्याची क्षमता. प्रश्न क्रमांक 9, गणपतीला प्रार्थनेत कोणत्या दिशेने तोंड करून बसवले जाते? पर्याय 1 पूर्व, 2 पश्चिम, 3 उत्तर, 4 दक्षिण. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पूर्व. प्रश्न क्रमांक 10, गणपतीला कोणता मंत्र सर्वाधिक प्रिय आहे? पर्याय 1 ओम नमः शिवाय, 2 ओम गण गणपतेय नमः, 3 श्री हनुमते नमः, 4 जय श्रीराम. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 ओम गण गणपतेय नमः.